कामाशिवाय येतच नाही. खरं बोलत जा, जरा खरं बोलत जा ना.
बोलतच असतो की.
काय खरं बोलता तुम्ही?
काय तुझ्यापासून खोटं बोललो?
काय काय खरं काय बोलताय?
काय खरं तुझ्या संग बोललोय सांग.
हा, काय खरं बोल मग ती सांगते की आतापर्यंत सगळं उलटच.
अ काय खरं बोललो नाही ते सांग की म्हणतोय.
काय खरं बोललाय तुम्ही सांगा.
मग तेच मी पण म्हणतोय तर.
ऐका, हे माणूस काय डोक्यावर पडले का? काय खरं बोलतोय, काय खरं बोलतोय?
अगं तुझं सांग.
आतापर्यंत सगळं खोटं बोलूनच की न- सगळं लावलं या कामाला. हा,
काय मी कामाला लावलंय तेव्हा काय खरं सांगितलंय ती तरी सांग की.
ऐका, अजून विचारतं काय खरं सांगितलं.
खोटं काय तुझ्या संग बोललो ती तरी कळायला पाहिजे.
आता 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 कसं बोलला? खोटं काय बोललो?
हा?
हा, खोटं बोलून लग्न लावलं.
काहीच बोललो नाही खोटं.
बाद झालं आता, म्हातारं झालं की खरं बोलावं की माणसानं.
हो. मग काय खोटं बोलून लगीन नाही लावलं, खरं बोलून सांगितलं की पोरगं बाबा नारळ इसकाटतं, हे नारळ पो हे सोलतं, परत अं, गुलाल इकतं, अगरबत्ती इकतं आणि तुमची पोरगी द्यायची आहे का बघा, असं म्हणलं होतं मी. आणि मी माझं लगीन मी स्वतः ठरवलं, मी दुसरं कोणी नव्हतं मध्ये.
चुना लाव्या माणसात.
मी काय चुना लावला? उलट अं, तुझंच बाप आई मला म्हणली पोरगं पसंत आहे आपल्याला, काय अडचण नाही, पोरीला पोरगं पसंत आहे. मग तू सांगितल्याशिवाय लावलं होय माझ्या संग लगीन तुझ्या आईनं आणि बापानं? कसं लावलं?
काय बाय लग्नाचं आता लग्नाचं काय पडलंय तुमच्या? लग्नाचं काय पडलंय?
मग आता तू कशी म्हणलीस खंडजोडे सगळे खोटं बोलते ती म्हणून?
तुम्ही खरं खरं बोलतच नाही, खोटं बोलता ही तुम्हाला सांगते. मग लग्न माझ्या संग खोटं बोलून केलं हे सांगितलं का? बाकीच्या गोष्टी सांगितल्या का तुम्हाला सांगायला मला? मी हे करतो, मी त्या करतो, मी काय ती विचारत बसले का तुम्हाला?
मग तू अं, तुझ्या अण्- तुझ्या नानांना नाही विचारलं तू?
तुम्ही तुम्ही काय एखादं खोटं तुम्ही काय मी विचारते, तुम्ही एखादं पण गोष्ट खोटी बोलून केलं नाही माझ्या संगानं लग्न?
काय केलं?
खोटं बोललाय का नाही तेवढं सांगा माझ्या संग.
काय बोललो नाही, काय बोललो नाही, काय खोटं.
डोक्या हात ठेवा बरं.
हा, मी खोटं बोललो नाही.
हा हा, खोटं बोललो नाही, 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 खोटं बोललो नाही मी.
मी नाही खोटं बोललो, सत्य आहे ते सगळं सांगितलं आणि मग लगीन.
नाही. मग कसं सत्य तुमचं होटाव कसं येतं? कसं येतं?
मग सत्याची अगं शेत
हातनं खुदून खुदून जणू काय दात पडल्यावर आणि नुसतं बुचकळ्या दाता तोंडावानी सांगायला लागलाय.
अगं माकडीने ऐकाय शिक, सत्य आहे तीच मी बोललो तुझ्या संग.
म्हणजे म्हणून होटावर बाहेर पडलं वय सगळं होटाला फोड आलं.
बघ बरं, हल काय खरं आहे ते सत्य सांगितलं.
है ना? खरं आहे ते सत्य सांगितलं.
आणि मी तुझ्या संग कवा खरं को- बोललोय तेव्हा ते आतापर्यंत?
हो नाहीच खरं. मग आतापर्यंत कधी खरं बोललाय ते इथनं पुढं खरं बोलचाल माझ्या संगानं.
काय अगं तुझ्या संग किती पण खोटं बोललं तरी तू सरळ नाही नाहीच म्हणते.
राहून दे आता ना, माझी मीच हाणून घेईन.
बघू कसं लागतं.
चौकात मला कशाला माझ्या अंगावर.
हा मी पण मी पण नाही तशीच करते.
तू तू काय म्हणलीस माझ्या मी, तू काय आता म्हणलीस माझे मीच हाणून घेईन.
स्वतःच्या हाता अंगाला लय लागतं जोरात ना, म्हणून मी तशीच.
बघू बरं कसं
ठीक आहे हो का, माझी मी सांगते. हा हा माझी मी सांगते.
बघ की असं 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 मार बघ कसं होतंय बघू दे तुम्हाला.
डोक्यावर पडल्यावर काम सगळं करायचं. जा माझ्या संग नको बोलायला.
काय गं, मी काय केलं तुझं? काय गोड मारलंय?
अजून गोडच राहिलंय व्हय तुमच्याकडं. अजून परत घोड्यावर बसवायचंय का?
हायला लईच बरं होईल.
हो तर परत घोड्या बसायचंय.
आ
कसं लागतंय?
इच्छा अपुरी राहिलेली पुरी नको करायला होय.
हो, इतक्या दिवस घोड्या बसला नव्हता, लग्नात बसला होता का नव्हता घोड्यावर?
ती गोडी का काय होती? काय आणलेलं? मी तरी कशाला बघितले काय गोडा आहे का गोडी आहे ती, आणि त्याच्यावर बसावलंय मला.
अहो घोडीवर नाही ती बसवत, घोड्यावर बसवते ती. काय तुमचं काय आहे तुमचं? डोक्यावर पडलेल्या माणसा, पोरींची पार लग्न वय झालं की. हा
मग त्याला काय तर
तरी तुम्हाला घोड्यावर अजून बसायचं आहे. तुम्ही आता डोकं खाऊ नका बिना कामाचं.
मग काय रे, मला मला काय रेड्या बसून वरात काढणार होता का?
तोंड गप ठेवा.
मला तर नाना म्हणलं मी हत्ती बोलावलाय, एक भूत बोलावलाय दाखवायला.
कशाला जावायला वय?
म्हणजे बघा म्हणणार होते ह्या अशा आहे हत्ती, ह्यो घोडा आहे असा, आणि घोड्यावर बसावलं.
रेडाच फक्त आणायचा होता तुम्हाला
कशाला दाखवायला? मी मी बघितला नसता, मी पहिलं म्हणलं असतं ही तिथनं माझ्यासमोर हटवा आणि घोडा आणा.
बसवायला. ए बाबा, घोडा रेडा हत्ती हूट सगळा झालाच लागा नाही बसून त्याच्यावर.
हं.
राहून द्या, बास करा आता, बास की.
मग मला म्हणलं ना,
आता फार म्हातारं झालं तरी अजून लग्नाचंच काढतंय का? बसायचं वेळ लग्नावर, जायचंय का लग्न करायला?
अरे माझ्या लग्नाचा तुला इतका ध्यास का का तू घेतलायच? आता तुला काय वाटतंय मी काय लगीन लगेच करणार आहे बी?
तुम्ही आता माझ्या डोकं फिरवू नका.
आता तुला तू माझं डोकं नुसतं दही करून सोडलं, दही ह्या लग्नाच्या पायात, लग्नाच्या पायात. पण तू काय पण म्हण, मला लय इंटरेस्ट आहे, तरी पण मी इंटरेस्ट मारतोय. हा हा.
इंटरेस्ट घ्यायचंय कशाचा घ्यायचंय? गांडीला चडी मिळते का?
अगं अगं
इंटरेस्ट तुमचा, इंटरेस्ट लग्नाचा लय इंटरेस्ट आहे.
लग्नाचं नव्ह ग, लग्नाचं बघायचं, लगीन बघायचं.
मग कश अयो अजून लग्नच बघायचंय, अजून लग्नच बघायचंय. कोणाचं? तुमचंच का? आता फार केस पिकली, ही कलप केलाय, ही पांढरी दाढी झाली, ही दाढी करून आलंय, तरी अजून हायच.
माझं कशाला मी बघतोय?
ही मिशा पिकली की पाक, तरी अजून करतायच लग्न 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 लग्न. ही कपडे ही है का अंगाला आहे ते का जवा तवा ती ह्या पॅन्टीवरच बसतय या. लग्न करायचंय, लग्न करायचंय. घोडा बोलवा, रेडा बोलवा, ही बोलवा, उठ बोलवा आणि हत्ती बोलवा.
अगं मला दाखवायला नाना काय मला म्हणलं, तुम्हाला दाखवतो किती मोठं ह्याच्यावर बसायला येईल का तुम्हाला?
कशाला पाहिजे?
तर मी म्हणलं मला ते
आता परत बोलवू आणि शिडी लावून वर चढवू तुम्हाला. असून द्या.
आयला माझा ना सासरा जर एवढी माझी जर ही जर केली ना तर सलूटच करीनच नानांना.
हा.
हो.
होय ना.
हा, गोड्या बसावलं तर हे गोड्या म्हणतोय होता होता बसावलं तर खरंच बसवी बसायचं.
हो. मग सतरा ठिकाणच्या सतरा बघायला लागतेली.
मला कशाला मी कुठं म्हणतोय
तिकडलं उठ बोलवायला, इकडलं हाती बोलवायला, एकीकडनं घोडा बोलवायला.
तुझ्या माझ तुझ्या मनात लग्न लग्नाचंच कसं येतंय मला हीच काय कळना. अगं मला हाऊस नाही का घोड्यावर बसावं, घोडा पळवावा, हुटाव बसावं, जरा हुंट फिरवून आणावा असं.
मग असं कधी बोलावं का? लग्नाचंच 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 काढतंय या.
अगं मला तेव्हा माझं काय वय होतं का?
नव्हतं.
आणि मग नाही येड्यासारखी कशी अशी बोलती कोणास ठाऊक.
नाही नाही व, कसं खरंच मी लय चिडे आहे व. तेव्हा पाळण्यात होतं ना, कळलंच नाही ती झोका द्यावा का काय करावा ती.
तेव्हा मला काय म्हणायचं माहितीये का, पाळण्यात बसताय का हो? तर मी म्हणायचो नको नको मला चक्कर येतील असं मी म्हणायचो.
ए बाई, ह्या माणसानं माझं डोकं लय उठावलंय. जा रस्ता धरा.
मग मी काय करायचो माहितीये का,
राहून दे राहून दे, तुम्ही काय करू नका. इथं पाय खाली सोडा, ही पाय सोडा खाली. उठा उठा उठा, बसून दे वय.
नको नको मला बसू दे की ग. हा मग मी काय तुला करतोय,
ओ बरक एवढं बरक पण बाळ नीट बोलत असेल ह्याच्यापेक्षा. असं फिरून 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 यायला लावायचं चाललंय.
तू काय येडी होतीस मग.
मीच जाते उठून.
बस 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 बस, तुझं डोकं जरा दाबतो.
<gasps>
आ! काय गावलं शेंडा जिभचा बघू की.
जीप जीप गावली का नाही?
अगं मग ते बर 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 बस बस बया बस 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 बस.
राहू दे, सर जा तिकडं.
मला काय माहिती इतकं जोरात तुझी जीभ धरली तू तोंडात. काय हो, माझं लाल भडक केलं इथं हाणून हाणून. हा बर बस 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 बस, मी जातो मी जातो.
तुम्ही डोकं खाऊ नका बिना कामाचं माझं. सर का माग
बस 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 मी जातो.
इकडं
अगं
आणि बस.
अरे बायको काय पिसाळली का का आज माझ्यावर काय कळणच राव. ए हिला भूतानं झपाटले का कशाने बघा.
हो, भूतानं झपाटलंय मला.
ये इकडं, तुझं तुझं भूतच काढतो बाहेर. ये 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 ये. नको नको बाहेर नको जाऊ, बाहेर माणसं बघते ती म्हणून सांगतोय, नाही तर बघ ह्यात आपटी नसल. आ!
बस बस.
I, I,
तुम्हाला काय मागं या म्हणलं का माझ्या? या म्हणलं का? या म्हणलं का?
आ.
या म्हणलं का तुला?